केडीएमसीत युती न होण्याचे भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी संकेत दिले. ज्या विश्वासाने तुम्ही मला प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करता, या वेळेला फक्त एवढीच विनंती आहे, जो कमळ चिन्हावर उभा राहील त्याला मतदान करा, तुमची सर्व कामं होतील. डोंबिवलीत भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते विकास कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. कार्यक्रमात भाजप पदाधिकाऱ्यांसह मनसे कल्याण जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर यांची देखील उपस्थिती होती. नगरसेवकाचे काम नगरसेवकांनी करावे ही भावना नेहमी राहिली. विकास निधी देणे माझे काम, परंतु बाकी कामं नगरसेवकांनी करावे हे अपेक्षित होतं. परंतु अडचणी काय होती हे तुम्हाला सांगणे एवढं तुम्ही दूधखुळे नाही. भाजपामधून शिवसेनेत प्रवेश केलेले विकास म्हात्रे यांना रवींद्र चव्हाण यांनी लक्ष्य केले. पक्षाने नावाने घोषणा करताना रवींद्र चव्हाण यांनी मनसेचे माजी नगरसेवक व कल्याण जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांच्या दिशेने बघून सांगितले.
एक गोष्ट लक्षात घ्या की मध्यंतरीच्या काळामध्ये थोडासा असा विचार करत राहिलो की त्या त्या भागांमधील असणारे नगरसेवक असतील, त्या त्या भागांमधील असणारे लोकप्रतिनिधी असतील, त्यांचं काम त्यांनी करावं, नगरसेवकांचं काम नगरसेवकांनीच करावं, ही भावना नेहमी राहिली. त्यामुळे निधी देणं हे काम माझं होतं, परंतु ते बाकीचं काम त्यांनी करावं असं नेहमी अपेक्षित राहिलं. परंतु अडचणी काय होत्या हे काही मला तुम्हाला सांगण्या एवढं तुम्ही काही दूध खोळे नाहीत, कारण गेली अनेक वर्ष आपण या अडचणींना सामोरे जातोय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की काही विषयामध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याची येणाऱ्या काळात गरज आहे. ज्या विश्वासाने तुम्ही मला प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करता, असं मतदान करता की पूर्ण महाराष्ट्र पाहतं की रवींद्र चव्हाण याला भरभरून मतदान पडतं. या वेळेला फक्त एवढीच विनंती आहे की जो कमळावरती उभा राहील, जो कमळ चिन्हावरती उभा राहील त्याला मतदान यासाठी करा की कारण एकमेव आहे की जे जे तुम्हाला अपेक्षित आहे, तुमचं हक्काचं घर हवं आहे तुम्हाला, तर त्यासाठी सुद्धा सहजपणे काही गोष्टी करता येऊ शकतील. घरात ज्या ज्या व्यवस्था आपण विचार करतोय त्या सर्व व्यवस्था उभ्या करता येतात. मी बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. प्रकाश पण उद्या देईलच समजा. भारतीय जनता पार्टीचा.